भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे वार्षिक सर्वसाधारण संपन्न होत असताना तुम्ही पाहिलेलं आहे की आजच्या सभेमध्ये एम I D सीच्या परिसरातले गुंड आणून ज्या पद्धतीनं गोंधळ घालण्यात आला, ही शेतकऱ्यांच्या संस्थेची वार्षिक सभा चर्चा होत असताना तिथं जिंदाबादच्या घोषणा तुम्ही देताय, ही काय पक्षाची नाही. तिथं समोरच्या बाजूला तुम्ही बोर्ड जर पाहिला असेल तर तिथं संस्थेच्या लोगोचं वार्षिक सभेचं त्या ठिकाणी पाहिजे, तुम्ही स्वतःचाच फोटो त्या ठिकाणी लावताय. आज लोकांना ज्यावेळी तुम्ही अहवाल दिले त्याच्यामध्ये निवडणुकीचे स्टिकर त्या ठिकाणी ती घरोघर लावण्याकरता त्या ठिकाणी कारखान्याच्या खर्चातून देत आहे, पिशव्या त्या ठिकाणी देत आहे. आणि ज्यावेळी कार्यकारी संचालक हे सभेच्या नोटिसीचं वाचन करत होतो त्यावेळी यांनी समोर नुसतं मंजूर मंजूर म्हणायचं, एकाही विषयावर चर्चा झाली नाही. मागची सभेचं प्रोसिडिंग लगेच नोटीससुद्धा वाचून न देता मंजूर मरून आणि आज आम्हाला त्या ठिकाणी हा उसाला जो भाव अंतिम निघतो तर तो भाव हा तेहतीसशे पंचवीस रुपये त्या ठिकाणी बसतो. त्यांनी बत्तीसशे अगोदर जाहीर केला. का केला? का त्यांना माहिती का गेल्या वर्षी देखील आपल्याला रेट वाढवून द्यावा लागलेला होता. आणि म्हणून आज सहकार मंत्री जे राज्याचं सहकार खातं त्यांच्या ताब्यात आहे, तर स्वतःच्या कारखान्यामध्ये जर शेतकऱ्यांना सभासदांना ते जर न्याय देऊ शकत नाहीत तर तुम्ही राज्यातल्या गोरगरीब सहकारी शेतकऱ्यांचं सामान्य लोकांचं काय भलं करणार, हा माझा त्यांना सवाल. हे सगळं त्यांनी घडून आणलं. दोन दिवस इथं प्लॅनिंग चालू होतं त्यांचं. आम्ही निषेध करतो त्यांचा या ठिकाणी.
तर एकंदर तुम्ही संचालक म्हणून समजा संचालक म्हणून तुम्ही व्यासपीठावर जाणं क्रमप्राप्त होतं असं सांगण्यात आलं आणि तुम्ही खाली बसले पत्रकार कक्षाला नेमका.
तुमच्या माहितीकरता सांगतो, मी गेल्या वर्षी देखील खाली बसलेलो होतो आणि गेल्या वेळेस त्यांनी मला बोलवलं एक रिस्पेक्ट म्हणून, ज्येष्ठ नेते सहकार मंत्री म्हणून मी स्टेजवरमध्ये गेलो. तुमच्या माहितीकरता हे तुम्हाला बाहेरचं दिसलं, पण कारखान्यामध्ये मी सगळ्यात सिनियर संचालक आहे. मी दहा वर्ष चेअरमन राहिलो. तुम्ही अहवाल काढून बघा, माझा फोटो देखील टाकताना आम्ही फोटो करता नाही मांडत. कारखान्याची ज्यावेळी बोर्ड मिटिंग असती तर शिपाई ज्या ठिकाणी शेवटच्या खुर्चीवर बसायचं आणि तिथं मला त्यांनी खुर्ची ठेवली, बाकीच्या खुर्चीवर देखील बसू दिलं जात नाही. पण योग्य वेळी जनता शेतकरी त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि मला माहिती आहे की वरती गेल्यानंतर देखील ते त्या ठिकाणी काय करून देणार होते, तेव्हा खाली थांबून शेत मी सभासद या नात्यानं, कारण आमचा जो अधिकारी डायरेक्टरचा तो त्यांनी पूर्णपणे त्या ठिकाणी दाबून टाकलेले आहे. आज तुम्ही पाहिले डायरेक्टर मागं होते, दिसला का तुम्हाला एक डायरेक्टर पुढं फ्रंट व बाहेर जे बसवले ते सगळे, ही शेतकरी सभासदांची ना, जे सभासद नाहीत, जे डायरेक्टर नाहीत. आणि डायरेक्टर काय त्यांना भीती का आता आपण काय जर करायला जावं तर पुढच्या वेळी आपल्याला घ्यायची नाही किंवा त्यांची पोरं कामाला आहेत, त्यामुळे ते बसली मागच्या सीटवर, एक सुद्धा पुढं आला नाही. फोटो काढायला बक्षीस वाटू कोणाच्या असते आहे का संचालक तिथं कोणी?
एकंदर जे आता विधानसभा निवडणूक आहेत पुढं, म्हणून राजकीय स्टंटबाजी झाली असं काहींचं म्हणणं आलं, नेमकं काय वाटतं?
अहो, कुणी केली? तुम्ही पत्रकार सगळे होते ना, <clears throat> video काढा तुमच्या त्याच्यात चेक करा कुणी घोषणा दिल्या कोणाच्या, कोण गोंधळ घालीत होतं वार्षिक सभेला डीजे, हा, आणि वळसे पाटलांच्या घोषणा तिथं जिंदाबादच्या, राष्ट्रवादी जिंदाबाद. अरे तुम्ही तर कारखान्याच्या खर्चाने तुमची स्टिकर वाटली, पुरावे आहेत आमच्याकडे. ते स्टिकर कुठे काढ इकडे स्टिकर ज्या पवार साहेबांनी अगदी पटापट ते तर राहिलं गाळ सारखं.
कोण त्यांच्या जमीन घेऊन कोण त्यांची माणसं कामाला नाही घेतली, का नाही घेतली?
ते कारखान्याचं पुस्तक आहे ते.
हा, ही भीमाशंकरची गाथा.
आणि मग
हा हा कारखाना कोणी दिला? शरद पवारांनी. पवार साहेबाचं कुठं नाव नाही का फोटो नाही याच्यात. हा, सगळे यांनीच केलं, पवार साहेबांनी काहीच नाही केलं. ही स्टिकर कारखान्याच्या पैशाने तुम्ही काढायची. हा, घ्या बी सुदामराव सकाळ पत्रकार, घ्या रेकॉर्डिंग करून आता तुम्ही आणि टाका ह्याच्यात.
कर्मचाऱ्यांच्या पैशानीच हे सगळं.
आणि कर्मचारी एक मिनिट, एक मिनिट, प्रत्येक बूथला घ्या अहवाल इकडं पिशव्या.
कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांचा वापर प्रचारासाठी केला जातोय.
बाळू कोणत्याची एवढी जमीन गेली, काय कोणता माणूस कामाला घेतलाय त्यांनी?
प्रत्येक सभासदांना घरी पिशवी,
घ्या तीन हजार रुपये पगार आणि घ्या सहा हजार पगार.
हा, वीस रुपयाची,
स्टिकर, पुस्तक.
मग जमीन काय सहा हजारच दिले काय?
त्यापेक्षा वीस रुपये एक किलो साखर ही. हं? या अहवाला बरोबर खासदार अमोल कोल्हेंचा फोटो काढून टाकला का जे पार्लमेंटमध्ये इथेनॉलवर बोलले, साखर निर्यातीवर बोलले, त्यांचा फोटो नाही टाकला.
आता या यापुढं तुमचं काय धोरण राहील कारखान्याबाबत किंवा जन?
आमचं आता धोरण एक, आम्ही आता त्यांनी सभासद सभासदांना त्यांनी उत्पादकांना कोणाला बोलून दिलं नाही. त्या बेचाळीस गावातला सभासदाचा विषय होता तो दडपला. एकशे पंचवीस रुपये प्रति टन रेट वाढतोय, मला ते त्यांना ठणकून सांगायचं होतं. गेल्या वर्षी मी काढून दाखवला रेट, दोनशे रुपये त्यांना वाढून द्यावा लागले. आणि ह्यावेळी त्यांना माहिती, याचं कारण असं आहे का भीमाशंकरचा रेट वाढला का यांचा शेजारी असणारा पराग कारखाना जो आहे, आणि त्यांना माहिती ए टू झेड देवदत्त निकमला काय चाललंय आतमध्ये हे सगळं माहिती आहे, त्यामुळे याला बोलून देत नाही. आता बोलणार गावगाव, तुम्ही गेले ना कारखान्याच्या खर्चाने गावगाव, आता मी शेतकऱ्यांना घेऊन प्रत्येक गावात जाऊन त्यांना किती भाव मिळतो आणि काय मिळतो हे त्या ठिकाणी दाखवणार आहे.
ठीक आहे, चालेल.
ज्यावेळी शेतकरी प्रश्न विचारत होते, बोलत होते, त्यांना मारहाण करण्यात आलं. म्हणजे लाभार्थी तर आहेच, म्हणजे जेवढे कारखान्यात ठेकेदार आहेत, पोती शिलाई करणारा दिनेश खेडकर, सोमनाथ काळे यांना पोती शिलाई, उंडे येतो वैभव, सिक्युरिटीचा कॉन्ट्रॅक्ट त्याला, हे मारहाण करायला त्या ठिकाणी. हा, सगळे जेवढे जेवढे कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा ज्यांना शासकीय कॉन्ट्रॅक्ट आहेत, मला तर निलेश थोरात मार्केट कमिटीचा डायरेक्टर त्यांच्या पैशात तो तिथं आडीतो, वर चढून देत नाही, म्हणतो वर आलो तर तुम्हाला मारतील.
हा? ही पद्धत शरद बँकेचा हे शा क- काय संबंध त्याचा?
वर आलं तर मारते, मग पूर्वनियोजित होता का ते?
तुझ्या बँकेची आहे ना आठला सभा, येतो ना आम्ही तिथं.
हे पूर्वनियोजित वाटतं का सगळं काय?
पूर्व नक्कीच.
नियोजित केलेलं आहे सगळं.
वर आल्यावर मारतील याचा अर्थ काय? ह्या वाक्याचा अर्थ काय? पूर्वनियोजित.
आणि तो अनिल शिंदे, तो माजी सभापती.